नमस्कार, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका विडोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, आपला चार डिसेंबरपासून संप सुरू आहे. आज संपाचा जर तुम्ही बघायला गेले तर आजचा अकरावा दिवस आणि उद्या बारावा दिवस. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की उद्या पंधरा डिसेंबरला आपल्याला नागपूरला सगळ्या भगिनी आपण जमत आहोत. मी देखील नागपूरला निघायची, तर आता मी निघतच आहे आणि कदाचित आज रात्री मी तुम्हाला लाईव्ह देखील रेल्वेतनं स्ट्रीम करू शकते, तुमच्याशी बोलू शकते, तर तुम्ही नक्कीच बघा. आता आजचा व्हिडिओचा विषय काय, तर भगिनींनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की गेले अकरा दिवसापासून आपला संप सुरू आहे आणि उद्या बारावा दिवस आहे. तर आपल्या सगळ्यांना मला असं वाटतं की उद्या पंधरा तारखेचा आपला महामोर्चा आहे. मग ह्या विराट मोर्चाला आपण जे म्हणतो गरिबांचं सरकार आहे, हे जे शिंदे फडणवीस सरकार आहे हे गरिबांचं सरकार आहे. मग हे गरिबांचं सरकार आपल्याला आपल्या मोर्चाच्या ठिकाणी त्यांचं ते आपल्या जवळ येतील का, आपल्या वाटाघाटी करतील का, आपल्याशी चर्चा करतील का? आणि मला असं वाटतं की कृती समितीने आणि त्यांच्या सदस्यांनी याच्यात बैठक न करता आपल्या सगळ्यांच्या समोर हे मायबाप सरकार गरिबांचं सरकार आहे ना, मग हे आपल्याला उघड्यावर आपल्या समोर चर्चा करायला येतील का, आपल्यासमोर आपल्या मागण्या मान्य करतील का? गेल्या अकरा बारा दिवस अकरा दिवसापासून आपण संपात आहोत, उद्या आपला बारावा दिवस आहे. मग ह्या जे गरिबांचं सरकार म्हणून आपण एकनाथजी शिंदे यांच्याकडे पाहतो, मग हे नक्कीच आपल्याकडे पोहोचतील का? एवढाच संदेश मला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला द्यायचा आहे. आणि नक्कीच भगिनींनो, आपल्याला आवर्जून तिथे या सगळ्यांनी जमा आणि आपलं आंदोलन असं तीव्र करा की उद्या एकनाथ साहेबांना आपलं म्हणणं ऐकावंच लागेल, एवढी आपली तयारी असायला पाहिजे. Thank you.